रात्र काळीकुट्ट होती. पिंपळाखाली मंद कुजबुज ऐकू आली. आकाशात अचानक वीज चमकली गेली. गावकऱ्यांनी दारं खिडक्या बंद केल्या, कारण त्या रात्री तो परतला होता. गावाच्या काठावर सोडलेला वाडा, जुने कौल आणि तुटका ओटा. त्या वाड्यात आज कोणी नव्हतं, पण दिवा मात्र स्वतः पेटला. अंधारात पांढरी सावली दिसली. तिचे पाय जमिनीला लागत नव्हते. ओलसर वारा अंगावर सरकत होता. कोणीतरी जिन्यावरून खाली येतंय. जिन्याचे आवाज विचित्र तालबद्ध होते, जसं पेंजणावरून पाणी गळत होतं. त्या वाड्यात राहायचा एक मुलगा. गावकऱ्यांनी त्याला वेडसर ठरवलं होतं, कारण तो रात्री कोणाशी बोलायचा, कोणी दिसत नसताना तो हसायचा. एका रात्री त्याने दार उघडलं. वाऱ्यापेक्षा थंड हात बाहेर आला. मुलगा त्या हाताला धरून गेला. पुढचा दिवस आला तरी परतला नाही. गावानं वाडा कायमचा बंद केला. पण आज दार उघडं दिसत होतं. पावसाच्या थेंबात कुजाचा वास मिसळला. सावली दारातच स्थिर बसली होती. तिच्या हातात पैंजण चमकत होतं. ओल्या जमिनीवर त्याचे ठसे होते. छप्पर मात्र शांत उभं होतं तिथं, जणू वाड्याचं हृदय धडधडत होतं. अचानक माळरानातून हाका ऐकू आल्या. कोणीतरी नाव पुकारत होतं वारंवार. ते नाव त्या मुलाचंच होतं तिथं. सावली न बोलता दार बंद करते. दार आपटाना किंकाळी बाहेर आलेली. गावकरी दचकून पळत पळत पोहोचले, पण आत फक्त काळोखच दिसला त्यांना. मुलाचा फोटो भिंतीवर पडलेला होता. त्याच्या चेहऱ्यावर पुसट हसू उमटलं होतं, जणू कोणीतरी त्याला पुन्हा भेटलं होतं. तेव्हा छतावर पावलांचा आवाज घुमला. सगळे गावकरी भीतीनं मागे हटले. वरच्या खोलीत दिवा आपोआप पेटला. वाऱ्याची झुळूक थंडगार सुटली तेव्हा. दिव्याच्या उजेडात सावली हसत उभी. तिच्या पाठीमागे मुलगा शांत उभा. त्याचे डोळे लाल प्रकाशानं चमकत होते. तो म्हणाला, "आम्ही दोघं परत आलो." आवाजात मृत शांततेचा भार होता. "हा वाडा आता रिकामा नाही." तेव्हाच दरवाजांची कडी पडली. वाडा जिवंत असल्यासारखा हलला. खालच्या मजल्यातून आवाज उमटला, जणू जमिनीत कोणीतरी ओरडत होतं. माती तडकली आणि राख बाहेर आली. आवाज म्हणाला, "आम्हाला नावं हवीत." गावकरी भीतीने ओरडून पळून गेले. वाडा रात्री निखाऱ्यासारखा चमकत होता. आतून कुजबूज सतत ऐकू येत होती. एक आला, एक राहिला, एक हवंय. आजही त्या वाड्याजवळ पाऊस पडला की पैंजणाचा आवाज मंद ऐकू येतो. मुलगा सावलीसोबत हळू चालत दिसतो. त्यांच्या मार्गावर पाणी थिजत राहतं. जिन्याची चरचर अजूनही ऐकू येते आणि वाडा कुजबुजतो, "आम्ही जागे आहोत."